नमस्कार मंडळी, आज आपण मुंबईची प्रसिद्ध मिठाई अफलातून ही बनवणार आहे. तर त्याला लागणारे साहित्य आहे, तर हे अर्धा कप सुजी, अर्धा म्हणजे कटोरी सुजी आहे. हे आपलं तूप आहे अर्धा कटोरी, हे दूध आहे अर्धापेक्षा थोडं जास्त आहे. हे इलायची, हे जायफळ पावडर आहे, अर्धा कटोरी साखर आहे आणि हे मिल्क पावडर आहे अर्धा कटोरी आणि हे अर्धा कटोरी खोवा आहे. तर हे आपले लागणारे साहित्य आहे. तर चला तर आपण मग रेसिपीला सुरुवात करूया. चला आपण आपले कढईत तापलेले आपण पहिलं तूप गरम करून घेऊया. तूप आपलं गरम झाले. आता कमी गॅसवरती आपल्याला एकदम गोल्डन होईपर्यंत आपल्याला रवा भाजून घ्यायचा, एकदम कमी गॅसवरती. आता आपल्या रव्याचा बऱ्यापैकी कलर चेंज झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे मिल्क पावडर. मिल्क पावडर घातलं. मिल्क पावडरला पण असा छानपैकी हलवायचं छानपैकी. आणि ह्याच्यातच आपल्याला टाकायचे आहे साखर. आता हे साखर आणि मिल्क पावडर एकदम छानपैकी कलर येईपर्यंत आपल्याला भाजायचं आहे, खाली काही लागून द्यायचं नाही. छानपैकी एकदम गोल्डन कलर येईपर्यंत ह्याला भाजायचं. ह्यावेळेस आपल्याला काळजी घेतली पाहिजे, कारण आपण साखर टाकलेले आहे ना, तर साखर जळू शकते, खाली लागू शकते. त्यामुळं मग ते आपल्याला जे आहे रेसिपी जे बनवतो आहे आपण ते खराब व्हायची शक्यता असते. म्हणून आता आपल्याला फार इथं काळजी घेतली पाहिजे. हे आता आपला छानपैकी रवा, साखर ते सगळं छानपैकी आपलं भाजलेलं. आता आपण ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला खवा आणि खव्याबरोबरच आपल्याला टाकायचं आहे अर्धी वाटी दूध. आता आपल्याला छानपैकी हात हलवायचा आहे. त्याच्याबरोबरच आपल्याला टाकायचं थोडंसं विलायची पूड. म्हणजे हे जोपर्यंत तेल सुटत नाही ना, हे म्हणजे कढईला पूर्ण तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला हे हलवत राहायचं आहे, बिलकुल थांबायचं नाही, हलवत राहायचं. जेवढं मेहनत करू तेवढा रिझल्ट खूप छान येतो. आपल्याला हे हलवतच राहायचं आहे जोपर्यंत तेल पूर्ण आपल्याला तूप सुटत नाही आहे तोपर्यंत आपल्याला हलवत राहायचं आहे. बघा मंडळी, बऱ्यापैकी ह्याला तूप सुटलेलं आहे. हे बघा खाली, त्यामुळे आपली ही मिठाई बनले. हे बघा, आपल्याला तूप हे खाली तूप सुटलेलं दिसतंय पूर्ण. हे बऱ्यापैकी मिठाई आपल्याला बनलेले आहे. आता आपण हे बनवता बनवता मला कमीत कमी 40 मिनटं लागले बघा, 40 मिनटं लागले. आता आपण हे गॅस बंद करून ह्याला प्लेटमध्ये काढूया. बघा बऱ्यापैकी, बघा मंडळी, बऱ्यापैकी ह्याला तूप सुटलेलं आहे. बघा पूर्ण तूप. आता आपण हे थाळीला तूप लावले. आता हे आपण जे सारण बनवले ना, हे जे आपण बनवले हे आपण ह्याच्यात टाकून मस्त मध्ये थापून थंड करायचं आहे. हा मंडळी, हे आपण हे जे आपली मिठाई ह्याच्यावर आपण थोडंसं ड्रायफ्रूट टाकलं आहे. असेल ड्रायफ्रूट तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. आता आपण ह्याला 1 ते 1.5 तास असं मस्त थंड करायला झाकून ठेवूया. नंतर आपण ह्याच्या वड्या पाडूया. ठीक. मंडळी, ही आपली अफलातून मिठाई एकदम किती छान, एकदम सुंदर दिसते. मग असं आहे ना, जे आपण एखादी कुठली गोष्ट मनापासून केली आणि त्याचा रिझल्ट एकदम छान आला, तो जो आनंद होतो ना तो काय वेगळाच असतो. तुमच्यावर असं कधी काय झाले का? मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हां, ह्या अफलातूनबद्दल पण सांगा. भेटूया अशा छान छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. आता तुम्हाला एक म्हणजे हातात घेऊन दाखवते. ही बघा आपली मिठाई किती छान एकसारखी दाणे दाणे एकसारखी दिसत आहेत.